अकोल्यात WashimBypass परिसरात तरुणांच्या दोन गटांमध्ये झालेल्या राड्यामुळे नागरिकांमध्ये दहशत निर्माण झाली होती. अकोला पोलिसांनी प्रभावी कारवाई करत या गुन्हेगारांचा रोड शो केला आणि सर्वांना सार्वजनिकपणे माफी मागण्यास भाग पाडले. अकोला शहरातील WashimBypass परिसरात काही दिवसांपूर्वी तरुणांच्या दोन गटामध्ये राडा झाला होता. या राड्यादरम्यान काही तासांसाठी परिसरात दहशत निर्माण झाली होती. रस्त्यावर एकमेकांवर दगडफेक, लाथाबुक्क्यांनी मारहाण आणि काठ्याचा वापर करून शारीरिक मारहाण झाली होती. या घटनेचे CCTV footage पोलिसांच्या ताब्यात आले आणि त्याद्वारे संपूर्ण घटना स्पष्ट झाली. घटनेनंतर अकोला पोलिसांनी या गुन्हेगारावर प्रभावी कारवाई करण्याचा निर्णय घेतला. पोलिसांनी WashimBypass परिसरात गुन्हेगारांचा सार्वजनिक रोड शो करून नागरिकांसमोर त्यांचा धडा शिकवला. या माध्यमातून कायदा व सुव्यवस्था भंग करणाऱ्यावर वचक निर्माण करण्यास मदत झाली. सदर रोड शो दरम्यान गुन्हेगारांनी सार्वजनिकपणे आपले चुकीचे वर्तन मान्य केले आणि सर्वांना माफी मागितली. पोलिसांनी सांगितले की अशा प्रकारच्या राड्यावर कठोर कारवाई केली जाईल आणि नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी कायद्यांची पूर्ण अंमलबजावणी केली जाईल. अकोला शहरातील नागरिकांनी पोलिसांच्या या तत्परतेचे कौतुक केले असून असे उपक्रम भविष्यातील गुन्हेगारी घटनांवर नियंत्रण ठेवण्यासाठी महत्त्वाचे ठरतील असे मत व्यक्त केले आहे.
3 दिवसापूर्वी पोलीस स्टेशन जुने शहर अंतर्गत new Nitin wine bar Washim bypass road या ठिकाणी दोन गटांमध्ये बिल देण्याच्या कारणावरून वाद झाला होता व मारामारी झाली होती. त्याच अनुषंगाने संबंधित दोन्ही गटातील आरोपितांना पोलीस स्टेशन जुने शहरातर्फे अटक करण्यात आले. घटनेचा तपास सुरू आहे आणि सध्या दोन्ही गटातील आरोपी हे पोलीस कस्टडी रिमांडमध्ये असून आज दिनांक 25 सप्टेंबर रोजी दोन्ही गटातील आरोपितांना घटनास्थळी नेण्यात आले. घटनास्थळाचं निरीक्षण करण्याच्या अनुषंगाने तसेच घटना कशी घडली, कोणत्या कारणावरून घडली आणि कुठे व कशा प्रकारची घटना घडली, घटनेला कशा प्रकारचं रूप देण्यात आलं, या संपूर्ण बाबीची चौकशी पोलीस स्टेशन जुने शहराचे तपासी अधिकाऱ्यांसमक्ष करण्यात आलेली आहे. घटनेचा तपास सुरू असून सध्या पोलीस कस्टडीमध्ये आरोपी आहेत. पुढील तपास सुरू आहे. धन्यवाद. यामधील काही आरोपितांवर पूर्वीचे पण गुन्हे आहेत. त्या अनुषंगाने संबंधित आरोपींना अटक करून त्यांच्यावर जास्तीत जास्त प्रभावी कारवाई कशी करता येईल या अनुषंगाने पोलीससुद्धा तपास करीत आहे आणि निश्चितपणे त्या संबंधित ज्यांच्यावर यापूर्वीच गुन्हे दाखल आहेत त्यांच्यावर प्रभावी प्रतिबंधक कारवाई पोलीस स्टेशन जुने शहरातर्फे करण्यात येणार आहे.